सकाळ सकाळ आता घेतले गुरांना कुठे ही टाकली. हे आपल्या गावरान गायला बी टाकलेली कुटी. काय दादा, गार लागते काय?
बरं आहे. गार लागते.
होय.
तोंड दुखलं, गार लागलं कोणाला असलं की.
आबाळ आले की आज.
हा.
आबाळ आज बी आहे की.
आवाज नाही, थंड थंड थोडी.
हम्म.
थंड कमी पण.
थंडी कमी वाजते आता.
हो.
असं आबाळ आले बघा आज.
चिक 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 काकू ए कपडा छोटे बच्चा बच्चा मुकड़ मुकड़ पडा पालती बैठ रहे. काढा फोटो करते बाबू विनू बघू बाजी काय करते छोटी उन्हाला बसून, काय करते बाजी बाबू छोटी उन्हाला बसून. विठ्ठल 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 माऊली तुकाराम राम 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 हरे राम राम राम. देव बाप्पा देव बाप्पा माझ्या गुदडीला छोटी सुकास लावून दे माझ्या बाबूला माझ्या बाबूला माझ्या बाबूला.
कुकू कुकू कुकू. विठ्ठल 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 माऊली तुकाराम विठ्ठल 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 जय जय बाप्पा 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 राग.
काय करते मम्मी बाळाला?
असं केलंय जोरात लेकराला, पण इथं किती बी दुखलं असेल.
खरं खरं
हा
मग ती मालिश करीत होती बाळाची.
मग तुला कळत नाही, बोलायचं काय नाही, पळायचं शिका नाही, चालायचं शिका नाही आधी, आणि गोकर मध्ये पळायचं, पळायला चालायला शिका नाही, ती जेवण करायला शिका नाही, बोलायला शिका नाही.
बाळ आहे ती, बाळ बाळ आहे ती, बच्चे आहे आणि
कळतंय का त्याला स्वतः? तर.
ही आपल्या बोरी विहिरी पसली बोर आहे ही. बघा किती मस्त बोर परपंट लागली इथं बोरी खाली. हा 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 एकदम गोड आहे बोर हे. किती बोर पडल्यात खाली. आपली ज्वारी कशी आली बघा आता. आज भिजवणार होतो ज्वारी मी, पण वारं इतकं सुटलंय की ज्वारी भिजवल्यावर शेपच होईना अख्खीच, त्याच्यामुळं ज्वारी भिजवायचं कॅन्सल केलंय. पण कशी दिसती बघा ज्वारी, एकदम फ्रेश चमकती ज्वारी निसते. मस्त असं वातावरण आहे. मला आता ज्वारी भिजून नाही जमायचं आज, पण कांद्याचं रोप ती भिजून घे घेऊ आज. ही नंतर न पेरलेली आपण ज्वारी, त्याच्यामुळे आता ही पोग्यात आलेली. आणि ही इकडं शेजाऱ्याची बघा, ह्याला ही चांगली कणस आता हुरड्यातच आली ही ज्वारी आता. ही आपली जरा मागास ज्वारी. सर असू द्या, चला. तर आपलं ही लिकेज काढलेली पाईपलाईन, तर केली मोटर चालू आता. आता बघू रानात पाणी आलंय का जाऊन. गायला पाणी ठेवलं का नाही? हा ठेव त्याला एक बादली. मग मी केली मोटर चालू आता.
थांब थांब, तुला आणते पाणी आहे आता. पाणी आलेलं आहे इकडं, पण आपल्याला तिकडून पलीकडून मोडावं लागणार आहे. आणि असाच दंड आहे इकडून, आणि तसंच तिकडं खाली रोपाला न्यायचं आहे पाणी आपल्याला, त्याच्यामुळे इथलं बंद करू आता आपण. झाली आपली मोटर चालू आता. आता इथनं दार मोडायचं म्हणजे खाली पाणी जाणार आहे तिकडं. मोडून घेतो. तर खोर आहे, आणलंय आता हित हितपर्यंत कसं तरी पाणी पाणी तुंबत आहे इथं, पण तरी आता रोप भिजवणं जरा गरजेचंच आहे, कारण रोप खुरपणी हे झालेलं आहे, ते सु सुकून गेलेलं आहे सगळं रान, वाळून गेलेलं आहे. केलंय चालू आता. आणि इथं बगळ आपल्या संगतीला आहे, इथं किड खाण्यामुळं आलेले इथं. बारा वाजल्यात आता, लाईट गेली, पाणी कमी आले. तर चालू आहे आईचं काय टमाट्याचीत काय झाड, टमाट्याचं रोप लावायचं चालू आहे. जरा खालीच लाव म्हणजे वर पाणी पुन्हा त्याला भेटतंय नाही. अशी मोठी झालेत ही, चिटकते का? चिटकते ना. जवळची जवळ बरं आहे आपलं इथं तोडायला. ही तिकडे बी लावते का मिरच्याच्या कडेने थोडी वर भिजवलंय मी आता. हम्म तिकडे लाव, ह्याला दाबलंय कडनी. तर चालू आहे माझं इथं गिनी गवत कापायचं. आता ही गिनी गवत भिजवायचं आहे, त्याच्यामुळं भिजवलं इथं चिखल ही होणार, जरा पाणी येणार, त्यामुळं आधीच कापून घेतो. ही कांद्याचं रोप झालंय भिजून, आता हे गिनी गवतावर लावलंय पाणी. आता ह्या वेळेस काय गिनी गवत वाढणारच आहे जरा, वातावरण बी दूषित झालेलं आहे आणि पाणी आहे ह्याला, पण आबाळा येऊन येऊन ते सारा राडा झाला ह्याचा. चालू आहे पाणी असं आपलं. खेळायचं रे ह्याला, काय घ्यायचंय नेमकं? गाडी न ग ही कपदर, ए कपदर ह्यो. हम्म जेम हातात धर, हातात धर, आधी हातात धर, हातात धर. ह्यो पेयाला बघतोय. हा धर. कशाला आणलाय मोबाईल?
ते दररोजच्या म्हणलं आज एकादश आहे.
बघ बर मम्मीकडं, मम्मीला बघ म्हणाव त्याची.
मम्मी आज एकादश आहे का? बघ बघ.
खेळ त्याच्यापाशी, बस खाली बस. शिव खाली बस, खाली बस. वज देऊ नको त्याला.
नानी तेरी.
मन्यू मनू.